नमस्कार मंडळी, घरचा स्वाद या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज माझा वेगळाच बेत आहे. तुम्ही ओळखलं असेलच मी काय बनवणार आहे आज. हो, तर मी आज अळूची वडी बनवणार आहे. तर क्रिस्पी कुरकुरीत अशी मी अळूची वडी बनवणार आहे. त्यासाठी मी स्वच्छ अशी पानं धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर मी आता मिश्रण दाखवते काय काय घेतलेलं आहे. त्यामध्ये मी बेसन घेतलेलं आहे, पाच चमचे, मोठे पाच चमचे बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं, ते चांगलं मिक्स केलं. त्यानंतर ते मी घरचेच मसाले घालणार आहे, बाहेरचं फूड कलर वगैरे काही जास्तीचे मसाले घालणार नाही आहे. त्यामध्ये हळद, मीठ, तिखट घालणार आहे. त्यानंतर मी चिंच आणि गूळ हे एकत्र भिजत ठेवलेलं होतं एक दोन तास, ते पण घातलं, चांगलं मिक्स केलं. याच्यामुळे चिंचेमुळे काय होतं की पानाला जर काही खाज असेल तर ते खाज लागत नाही आपल्याला खाताना, त्यासाठी चिंच वापरावी. त्यानंतर मी चांगलं असं मिक्स केलं, ते थोडं त्यात पाणी ॲड करून चांगलं मिक्स केलं. जास्त घट नाही, जास्त पातळ नाही, याप्रमाणे घट्ट के मिश्रण केलं मी घट्ट. त्यानंतर मी अळूची पानं अगोदरच स्वच्छ धुवून, मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून थोडं लाटून घेतलं, त्याचे देठ कापून थोडं लाटून घेतलं, म्हणजे जास्त उंच भाग तो सपाट होईल यासाठी. त्यानंतर मी मिश्रण ते व्यवस्थित असं पानाला लावून घेतलेलं आहे. शक्यतो तुम्ही खालती मोठं पान वापरा. अशा प्रकारे तुम्ही कितीही पानांचं बनवू शकता, चार पाच असं पानांचं बनवू शकता. याच्यामुळे लेअर खूप छान येते. अशा प्रकारे मी पाच पानांचं बनवणार आहे. असं व्यवस्थित त्याला पाठीमागच्या भागाला व्यवस्थित असं मिश्रण लावून, प्रत्येक पानाला मिश्रण असं लावून मी व्यवस्थित हे केलेलं आहे. त्यानंतर मी ते असं गोल असं फोल्ड करून घेते. त्यामध्ये मध्ये पण मिश्रण मी घालून छान असं व्यवस्थित असं फोल्ड करून घेतलेलं आहे. खूप क्रिस्पी कुरकुरीत छान असं होतात. अशा प्रकारे मी बाकीच्या पानांना पण व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मी ते छान असं वाफवून घेणार आहे. तुम्ही क्र कशा प्रकारे करता मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर का व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा.
एका साईडला मी पाणी भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवून दिलेलं आहे. चांगलं पाणी गरम झालं की त्यामध्ये चाळणीमध्ये हे मी वडी अशी व्यवस्थित त्याच्यामध्ये बसवून घेणार आहे. चांगलं वाफवून घेणार. याच्यामध्ये मी तेलाचा वापर नाही केलेला आहे. आता छान असं व्यवस्थित बारीक गॅसवर, मीडियम ते बारीक गॅसवर मी पंधरा मिनटं वाफवून घेतलं. त्यानंतर थंड झाल्यानंतर मी त्याचे बारीक बारीक अशा प्रकारे काप बनवून घेतले. जितके बारीक काप तितके छान क्रिस्पी अशी अळूवडी तयार होते. हे तुम्ही भाकरीसोबत नाही तर तसंही चहासोबत पण खाऊ शकता. खूप क्रिस्पी छान असं कुरकुरीत होतात अळूवडी. थंड झाल्यानंतर थंड झाल्यानंतर मी तेलामध्ये कडकडीत तेलामध्ये तळून घेणार आहे. तुम्ही अशा प्रकारे तळून घ्या. शालो फ्राय, डीप फ्राय करू शकता. शालो फ्राय पण छान होतं. मी हे डीप फ्राय करते. क्रिस्पी असं तळून घेतलेलं आहे. छान असा सुगंध वास त्याचा छान सुटलेला आहे. क्रिस्पी असं कुरकुरीत बनवून घेतलेलं आहे. चला तर मग thank you.